आपल्या सुमधुर आवाजातून फक्त 1 मिनिटामध्ये आपला दौरा आपल्याला संपवायचा आहे. प्रत्येकाला संधी आहे.
देवा या नवनवी बायांना त्याई आमंत्रण गेला. बाची घेतले मांडीवरी, बाची घेतले मांडीवरी, काकाने उजवे हाती बांधी, रामाने चंदनी तोरी येना, सुताराने पाट. आनंद झाला या, किती आनंद झाला या, या वामन साहेबांनी आगरी मेळावा भरला या. वा वामन साहेबांनी आगरी मेळावा भरला या. कसं सांगू मी तू
हा हो.
कसं सांगू मी तुम्हाला, किती आनंद झाला या, या वामन साहेबांनी आगरी मेळावा भरला या. वामन साहेबांनी आगरी मेळावा भरला या. कसं सांगू मी तुम्हाला, किती आनंद झाला या. कसं सांगू मी तुम्हाला, किती आनंद झाला या. या वामन साहेबांनी आगरी मेळावा भरला या. या वामन साहेबांनी आगरी मेळावा भरला या. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, वामन साहेबांचा
क्या बात.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, वामन साहेबांचा
हॅलो, हॅलो,
आई हो, मस्त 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 मस्त.
धन्यवाद, अभिनंदन, कौतुक आहे. हा उत्साह आणि पुन्हा एकदा आमच्या माऊलींचा आवाज इथे बोला. खूप छान कौतुक. माऊलींचं दुकान तिथं आहे. एक युट्यूबर बाबू आलेला आहे. वामन म्हात्रे फाउंडेशन बदलापूर आगरी महोत्सव 2023 या अभिमानाच्या पर्वामध्ये सोहम म्हात्रे यांचं आगमन झालं. सोहम.
सोहम आलाय, युट्यूबर आहे, बदलापूरचाच आहे.
नाही ना.
त्याला देखील तुम्ही सर्वांनी सबस्क्राईब करा, फॉलो करा.
मुंबई, मुंबई भाऊ.
नमस्कार बदलापूरकर, कसे आहात?
मस्त.
मला वाटतं तुम्ही मजेतच असाल. माझे नाव सोहम संतोष म्हात्रे, मी एक युट्यूबर आहे आणि माझ्या चॅनलवरती मी वेगळ्या वेगळ्या आपल्या संस्कृती दाखवतच असतो आणि वेगळे वेगळे कवयाचे प्रकार दाखवत असतो. आपण काय खाल्लं पाहिजे, काय नाही खाल्लं पाहिजे, आपल्या संस्कृती जपतो. मी प्रत्येक आंदोलनामध्ये असतो, जसे की दीपक आंदोलन वगैरे भरपूर आंदोलन मी केलेले आहे. तर त्याच्यासाठी मी जातच असतो. धन्यवाद.
माझ्या चॅनलचं नाव.
Soham, thank you very much. कौतुक, अभिनंदन. सोहमसाठी जरा जोरदार टाळ्या वाजवू आपण. युट्यूबर आहे आणि मी लगेच विनंती करतो इथे, सोहम 2 मिनिटं थांब, तुझं स्वागत इथे होणार आहे. नंदू भाऊ कराळे, मारुती दादा, मारुती दादा आहेत का इकडे? दादा या स्टेजवरती जरा. त्या बाबूचा सत्कार करायचा आहे, आपला बदलापूरचाच आहे आणि नव्यानं युट्यूबवरती सुरुवात केली.
नाही, मुंबई, मुंबई, मुंबई. मुंबई भाऊ.
यस दादा, प्रथम त्याच्या क्षणीत आपण शुभारंभ करणार आहोत. दीप प्रज्वलित आजच्या दिवसामध्ये आणि गणपती बाप्पा, आई एकवीरा माऊली, त्याचबरोबर आगरी समाजाच्या ज्येष्ठ श्रेष्ठ
बा धन्यवाद.
आदरणीय वीर
मी आलेलो आहे बदलापूरच्या आगरी महोत्सवमध्ये. तर हे पूर्ण तिथं हे बघा, हा माणूस बबल्स करतो.
माजी नगराध्यक्ष आदरणीय ताई उषाताई म्हात्रे यांचं इथे आगमन झालं. त्यांच्या शुभहस्ते हा सन्मान सुरू आहे.
भरपूर सारे आईस्क्रीम, बिस्किट वगैरे सगळं भेटेल.
मनपूर्वक स्वागत.
नक्की भेट द्या. उद्यापर्यंतच आहे, 3 दिवस होतो. आम्ही दुसऱ्या दिवशी आलेलो आहे.
उषाताई सर्वांच्या संस्था सौभाग्यवती
ते कार्यक्रम चालू आहे.
या सोहळ्यामध्ये
आज आलेले आहे गौतमी पाटील, म्हणजे तिथे स्मोक बिस्किट आहेत.
को भी खिलाइए. Smoke biscuit, smoke biscuit, ice cream, roll ice cream, chemical free roll ice cream.
मी भावेश विनंती करतो आपण देखील या इथे मनपूर्वक स्वागत आहे.
तिथे कार्यक्रम चालू आहे. माझा पण झालेला आहे, म्हणून आम्ही जत्रेत फिरतोय. जायचं पण आहे मुंबईला.
आदरणीय सागरजी गुरव यांचा देखील सन्मान इथे होतोय.
चला मग तिथेच भेटूया.
मी
वेगवेगळ्या प्रकारचं खायला भेटेल.
सागर गुरव म्हणजे
काय?
निर्मला समाधान ठाकूर.
ही लसूण जर पाणी दिसतंय तर कशा प्रकारे बनवता?
लसूण प्रकार म्हणजे आम्ही स्वच्छतेचं काम असतं आमचं खूप आणि हे शरीराकरता खूप उत्कृष्ट आहे. हार्टसाठी कोणी कोणी तर फक्त हेच खातात, म्हणजे खूप शरीराला फायदे आणि सगळं आयुर्वेदिक आहे आमच्याकडे.
आणि पुदिन्याचं
पुदिनाचा पण शरीराकरता खूप चांगला आहे, उत्तम.
आणि हाजमा.
हे आपलं पोटाकरता
टोटल.
एकदम छान. जिरा झाला तुमचा, आपला हाडी ताप वगैरे असतो ना, बारीक ताप असतो अंगामध्ये, त्याच्याकरता हा पण चांगला आहे.
गाव कुठलं?
अरे हा पचनक्रिये करता.
तुमचं गाव कुठलं?
आम्ही राहणार भुसावळचे.
भुसावळचे.
आता आम्ही अंबरनाथला राहतो.
कुठं कुठं आला?
भुसावळ खानदेश, नाशिकच्या पुढे.
अच्छा, नाशिकच्या पुढे. अच्छा अच्छा.
नाशिकच्या पुढे.
हा, जळगाव. अच्छा अच्छा, ओके ओके ओके.
पण आता आम्ही अंबरनाथला राहायला.
धन्यवाद.
अच्छा अच्छा.
मुलगा माझा पोलीस मध्ये आहे.
अच्छा अच्छा.
एकदम मस्त. नक्की आम्ही खायला येऊ परत.
<laughs> किती झाले का?
धन्यवाद. खानावळ येते ते या या प्रकारांची इथे म्हणजे खानावळ भेटते.
आहे जे उदय गेटवरती एक हॉल आहे, त्या ठिकाणी मी सर्वांना हे काही
ही कुठली थाळी आहे?
चिकन कोलंबी आणि मांदेली.
म्हणजे थाळी आहे
दादा
कॉमन थाली आहे.
ही.
हे बोंबलाची चटणी.
ही
एक फिश थाली आहे.
हे काय दिसते?
हे घावणे आणि याची बोंबलाची चटणी, सुकी मच्छीची चटणी आहे.
मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे आणि त्यांच्या काही
आणि हे
एक कोलंबी थाली, दाल वजरी चिकन आणि मांदेली येते त्याच्यामध्ये.
टीम आहेत, सुविधा आहेत ज्या आपल्यासाठी मोफत आहेत, त्या काही आहेत ते.
हे पण चटणी
ते पण तेच.
आणि विशेष तुम्हाला आगरी महोत्सवातर्फे आहे ECG, X-ray,
याची. हे बांगडा थाली आणि सुरमई थाली.
तुमचं नाव काय?
बालकृष्ण भोपी.
त्याचबरोबर
हा व्यवसाय तुम्ही कधीपासून चालू करत आहात?
आम्ही 5 वर्षापासून आमचा एक चालू आहे.
TMT आणि ब्लड रिपोर्ट स्पेशल टेस्ट
आणि तिथे भाकऱ्या, गरम गरम भाकऱ्या चालू आहेत.
ते भाकऱ्या करत करत बाहेर बाहेर जाऊन
या सगळ्याच गोष्टी उपलब्ध
ते दाखव दाखव दाखव.
हा यांचा कार्ड आहे.
आहेत.
ते वडे बनवत आहेत.
विशेष संधी आहे 10 जानेवारीपर्यंत आपण हे पॅम्पलेट घेऊन जाऊ.
कशा प्रकारे बनवतात वडे? कधीपासून वडे बनवत आहेत?
Thank you very much. धन्यवाद.
4 वाजल्यापासून.
तुमचं नाव काय?
माझा का?
नाव काय तुमचं?
रतन भोपी.
हा, तुमचं गाव काय?
हा, भोपी बारा.
अच्छा. आजी इथे गरमागरम मच्छी फ्राय. तुमचं नाव काय? गाव काय? ते करून ठेवलेले आहेत फिश फ्राय. या ताई गावण्या पण गावणे काढलेले आहेत. तुमचं नाव काय?
माझं नाव उज्ज्वला भोपी.
आणि तुमचं गाव काय?
आंबेशिव भोपीपाडा.
अच्छा.
आम्ही महिला मिळून आहोत, आम्ही 5 जण.
या इथे कोथिंबीर कापण्याचं नाव आहे, काम चालू आहे. नाव काय?
माझं नाव पुष्पा.
तुमचं गाव काय?
बदलापूर.
बदलापूर इथले जात तुम्ही.
इथलेच आहोत आम्ही.
धन्यवाद. नाव काय?
योगेश. आडनाव?
काका लाज काढू, मला वाटलं सगळे बघत असतील, काहींनी लाजेने हात नाही वर केले. करा की काका, एवढं काय आहे? कोणी कोणी पाहिली आहे? माझ्या नवऱ्याची बायको पाहिली. बरं, तुमच्यातलं कोणाकोणाचं नाव शनाया आहे? काय ताई हात वर करते? तुला ताई म्हणलं यातच कळलं तुझं नाव शनाया नाही आहे. तर त्यामुळे आज असे किस्से, गमती जमती सगळं होणार आहे. कार्यक्रमाची धमाल सुरुवात करूया. सगळ्यात आधी अंकिता भगत यांच्यासाठी आणि त्यांच्या डान्स ग्रुपसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. अप्रतिम असा देवीचा नृत्याविष्कार तुमच्या समोर सादर केला आणि दणाणून सोडला जातो असा तुम्हा आम्हा सगळ्यांचा महाराष्ट्राचा लाडका गायक, कोळी गीतांचा एक कमाल.